महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातला जातात आणि परिणामी महाराष्ट्राचा विकास होत नाही, नवे उद्योग येत नाहीत, तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत, अशी टीका महाराष्ट्रातील विरोधी पक्षांकडून होत राहिली आहे. गेल्या काही काळात महाराष्ट्रात येऊ पाहणारे काही प्रकल्प गुजरातला गेले असले तरी त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रगतीवर परिणाम झालाय का? काँग्रेससह इतर विरोधी पक्षांचे हे आरोप कितपत खरे आहेत? उद्योगधंदे खरंच गुजरातला पसंती देत आहेत का? नेमकी परिस्थिती काय आहे? जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. महाराष्ट्र लुटण्यासाठी मोदी आणि अमित शहा महाराष्ट्राचे दौरे करतात. त्यांना महाराष्ट्र तोडायचा आहे. मोदी शहा महाराष्ट्राचं सर्व काही गुजरातला घेऊन गेले आहेत. मग ते उद्योग असोत, व्यापारी संस्था असोत किंवा आमची जमीन असो, ते सगळं काही गुजरातला घेऊन गेलेत. बीजेपीचे लोक उद्या लालबागच्या राजालाही गुजरातला घेऊन जातील, असं विधान शिवसेना नेते संजय राऊत यांनी गणेशोत्सव काळात केलं होतं. गुजरातला जाणाऱ्या उद्योग आणि प्रकल्पांचा मुद्दा असेल तर महाराष्ट्रातील काँग्रेससह इतर विरोधकांच्या टीकेची धार कायमच तीक्ष्ण असलेली आजवर पाहायला मिळाली आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राजकीय दबावामुळे सोलर पॅनेल प्रोजेक्ट महाराष्ट्रातून गुजरातला हलवला असा दावा केला. तत्पूर्वी vedanta foxconn, tata airbus सारखे प्रकल्प महाराष्ट्राऐवजी गुजरातला गेलेले आपण पाहिले. महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला जातात असा एक सूर असला तरी काही मोठे प्रकल्प आणि त्यातही काँग्रेस शासित राज्यांतूनच काही प्रकल्प महाराष्ट्रात येत आहेत. काँग्रेस शासित कर्नाटक राज्यातून दोन मोठे प्रकल्प महाराष्ट्रात आल्याचे उदाहरण आहेत. प्रकल्प पहिला, ather एनर्जी. बंगळुरू स्थित देशातील आघाडीच्या EV motor कंपनीने नव्या प्लांटसाठी कर्नाटकऐवजी महाराष्ट्राला पसंती दिली. त्यामुळे महाराष्ट्राला 2000 कोटींची गुंतवणूक आणि महाराष्ट्रातील तरुणांना 4000 नोकऱ्या उपलब्ध झाल्या. हा प्रकल्प छत्रपती संभाजीनगरमध्ये उभा राहिला. प्रकल्प दुसरा, toyota kirloskar मोटर्स. कर्नाटकात हेडक्वार्टर असणाऱ्या या कंपनीने नव्या प्लांटसाठी महाराष्ट्रात तब्बल 20,000 कोटींची गुंतवणूक केली. हा प्रकल्पही छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. खरं तर कर्नाटकात स्थापन झालेल्या या कंपन्यांची गुंतवणूक करण्यासाठीची पहिली पसंती कर्नाटकच असायला हवी होती, मात्र हे प्रकल्प महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रातील प्रकल्प बाहेर जातात असे आरोप महायुती सरकारवर होत असले तरी काँग्रेस शासित राज्यातील उद्योगच महाराष्ट्राला पसंती देत आहेत ही वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात होणारी गुंतवणूक किती आहे हे आपण पाहू. थेट परकीय गुंतवणूक. महाराष्ट्र राज्याला 2023-24 या आर्थिक वर्षात 1,25,101 रुपये इतकी थेट परकीय गुंतवणूक मिळाली होती. परकीय गुंतवणूक मिळवण्यात महाराष्ट्र राज्य सलग दुसऱ्यांदा देशात पहिल्या क्रमांकावर राहिले. ही गुंतवणूक कर्नाटक, गुजरात, तेलंगणासारख्या आघाडीच्या राज्यांपेक्षा जास्त आहे. दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या गुजरातला 60,600 कोटी तर कर्नाटकला 54,427 कोटींची परकीय गुंतवणूक मिळवली होती. यावरून दोन्ही राज्यातील गुंतवणुकीतील फरक अगदी स्पष्ट आहे. ही परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात येत असली तरी महाराष्ट्राचे आर्थिक आणि रोजगाराचे प्रश्न खरंच सुटत आहेत का? यावर ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर Neeraj Hatekar म्हटलंय, महाराष्ट्राचा अर्थव्यवस्थेचे प्रश्न फक्त परकीय गुंतवणूक आणून सुटणार नाहीत. परकीय गुंतवणूक गडचिरोली, हिंगोली वगैरे मागास भागात येणार नाही. महाराष्ट्रात आधीच प्रादेशिक आर्थिक विषमता टोकाची आहे, याचा नीट विचार करावा लागेल. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुंतवणूक आणण्यात महायुती सरकार यशस्वी ठरलं असलं तरी येणारे बरेचसे उद्योग हे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या औद्योगिक पट्ट्यातच उभे राहतात. त्यामुळे येणाऱ्या गुंतवणुकीच्या विकेंद्रीकरणाचा प्रश्न महाराष्ट्र सरकारला सोडवावा लागणार आहे. आता गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात आलेल्या मोठ्या प्रकल्पांच्या यादीवर एक नजर टाकू. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी एक्सवर दिलेल्या माहितीनुसार लिथियम बॅटरी प्रकल्प 25,000 कोटी रुपये, सेमीकंडक्टर चिप 12,000 कोटी रुपये, इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहन निर्मिती प्रकल्प 27,200 कोटी रुपये, सोलर PV electrolyser 13,647 कोटी रुपये असे मोठे प्रकल्प महाराष्ट्रात आले आहेत. याशिवाय हरित ऊर्जेचं ध्येय लक्षात घेऊन जवळपास 47,000 कोटींची गुंतवणूक तर हायड्रो प्रोजेक्ट्समधून जवळपास 82,000 कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात आणली गेली. त्याच्यातून एकत्रितरित्या किमान 37,000 नोकऱ्या उपलब्ध होतील असंही उपमुख्यमंत्री devendra fadanvis सांगतात. याशिवाय मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यातून महाराष्ट्राला एकूण 5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक मिळाली. तसेच महाराष्ट्र सरकारकडून आजवर 81,137 कोटी रुपये गुंतवणुकीच्या 6 प्रकल्पांना मंजुरी मिळाली. यातून महाराष्ट्रातील तरुणांना 2 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत असंही सरकार सांगत आहे. त्यामुळे राज्यातील उद्योगधंदे बाहेर जात आहेत, राज्याची प्रगती खुंटली आहे असा आरोप काँग्रेससह इतर विरोधक करत असले तरी महाराष्ट्रात होणाऱ्या गुंतवणुकीचे आकडे वेगळीच गोष्ट सांगतात. आज ही गुंतवणूक महाराष्ट्रात होत असली तरी त्याचं न्याय्य वाटप करण्याची जबाबदारी सरकारची आहे. हे सरकार हे ध्येय कसं साध्य करू शकेल? तर ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर Neeraj Hatekar सांगतात तसं, राज्य पातळीवर नियोजन आयोगासारखी कायमस्वरूपी घटनात्मक अधिकार असलेली आणि धोरण निर्मितीसोबतच वित्तीय अधिकार असलेली संस्थात्मक रचना आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचे प्रश्न फक्त परकीय गुंतवणूक आणून सुटणार नाहीत, त्यासाठी नियोजनबद्ध आणि वास्तवाधारित प्रयत्न करावे लागतील. मुंबई देशाची आर्थिक राजधानी असली तरी गुजरातच्या गिफ्ट सिटीने, आंध्र, तमिळनाडू आणि तेलंगणाच्या उद्योगस्नेही धोरणांमुळे गुंतवणूकदारांसमोर एक नवा पर्याय उपलब्ध केलेला दिसतोय. त्यामुळे प्रकल्प, उद्योग आणि गुंतवणुकीसोबतच महाराष्ट्राला नियोजनबद्ध प्रयत्न करावे लागणार आहेत हे स्पष्ट आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.